ग्रामीण भागात आजही मोठ्या प्रमाणावर नागरिक हे उघड्यावरच शौचाला जातात. हे थांबावेत म्हणून शासन स्तरावर अनेक प्रयत्न केले जात आहेत. त्यातच शहरातील बी रघुनाथ महाविद्यालयाने सामाजिक बांधिलकी जोपासत पन्हेरा या गावाला चार शौचालय बांधून दिली आहेत. आज एका सोहळ्यात विविध मान्यवरांच्या हस्ते या शौचालयांचा लोकार्पण सोहळा पार पडलाय. परभणी तालुक्यातील पन्हेरा या गावात शहरातील बी रघुनाथ महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजना अंतर्गत चार शौचालय बांधण्यात आली, ज्याचा लोकार्पण सोहळा आज पार पडला. या कार्यक्रमाला ज्येष्ठ विधिज्ञ तथा संस्थेचे अध्यक्ष अशोक सोनी, सचिव ओंप्रकाश डागा, जिल्हा वकील संघाचे अध्यक्ष राजेंद्र सराफ, डॉक्टर किशोर मंत्री, सरपंच सौ तारामती घुले, प्राचार्य डॉक्टर विलास सोनवणे, कार्यक्रम अधिकारी सुरेश भालेराव यांच्यासह मोठ्या संख्येने गावकरी, महाविद्यालयाचे विद्यार्थी यावेळी उपस्थित होते. गावकऱ्यांना मार्गदर्शन करताना ज्येष्ठ विधिज्ञ अशोक सोनी यांनी स्वच्छतेचे महत्त्व सांगत महाविद्यालयाच्या या स्तुत्य उपक्रमामुळे ग्रामीण भागात स्वच्छतेला चांगली चालना मिळेल असे मत व्यक्त केले. तर महाविद्यालयाने दाखवलेल्या या सामाजिक बांधिलकीवर गावकऱ्यांनीही समाधान व्यक्त करत अशाच प्रकारचे उपक्रम इतर महाविद्यालयांनीही राबविण्याची गरज असल्याचे बोलून दाखवले.
फार छान वाटतं याच्यामधून, म्हणजे अंधारी मुक्त व्हायला ना याच्यामधून रस्ते सुधारले व्हायले, तर आता घाण ही याच्यामधून सुद्धा सुधारणा व्हायली, गावाची एखादा विकास आहे प्रत्येक गावाला चांगलं आहे, याच्यापासून चांगली गोष्ट आहे. आता शौचालय आता प्रत्येक जिच्या घरी नाही पण त्याला पण आता असं बांधा वाटायला ना, पुन्हा शासनाची मदत आहे ना त्याच्यातून, शासनाचे दहा हजार बारा हजार आता पण चांगलं करताच आहे नाही, सगळ्याकरता चांगलं आहे, आपल्याकरता चांगलं, जनता करता चांगलं, बाहेरून येणाऱ्याला चांगलं, सगळे करता चांगलं शौचालय म्हणजे होय. हं.
निश्चितच, कारण बी रघुनाथ महाविद्यालयाचा आमचा उंचावलेला शैक्षणिक दर्जा आहे. त्यासोबतच आम्ही सामाजिक बांधिलकीचं भान ठेवून एक गावासाठीच नव्हे तर सबंध परभणी जिल्ह्यासाठी संदेश देण्याच्या माध्यमातून स्वच्छतेचा संदेश या माध्यमातून देण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. आणि केवळ पन्हेरा गावातच नाही तर सबंध परभणी जिल्ह्यामध्ये हा संदेश घेऊन लोक सर्व जनता जागरूक होईल आणि नागरिक निश्चितच या राष्ट्रीय कार्यक्रम जो स्वच्छतेचा आहे यामध्ये आपला सहभाग नोंदवतील.
Ganesh Chopde, Parbhani live dot com.